एक इंटरेस्टिंग केस आठवतीये मला. अ, पुरुषामध्ये शुक्राणू अ, ची संख्या किंवा काउंट पूर्णपणे शून्य होती. त्यांचं I V F झालं होतं ऑलरेडी. शुक्राणू नव्हते म्हणून अ, सुई घालून ते ॲस्पिरेट करून शुक्राणू काढायचा प्रयत्न केला होता. शुक्राणू मिळाले नव्हते. त्यामुळे त्यांना सांगितलं की आता तुम्हाला डोनर sperm किंवा दानी अ, वीर्य वापरण्यापलीकडे काहीही चॉईस नाही आहे. त्यांना अजिबात दानी अ, वीर्य वापरायचं नव्हतं, तर त्यामुळे ते आले. तर सगळा चेकअप केल्यानंतर कळलं की ह्यांच्या गोटीमध्येच sperm बनण्याची कपॅसिटीच खूप कमी झाली आहे. मग अशा कंडिशनमध्ये त्या गोटीवर एक छोटीशी इन्सिजन घेतली, आणखीन मायक्रोस्कोपद्वारे कुठल्या गोटीच्या भागामध्ये शुक्राणू सापडतायत हे शोधलं. अक्षरशः एक एक अशी ट्युब्यूल काढायला लागते.
बापरे!
दहा वगैरे शुक्राणू मिळाले जे चांगले होते. सो ते मग आम्ही घेतले आणि मग तिची अंडी त्यांनी फलित केली आणि त्यांना बाळ झालं. तो it these are very fulfilling times की बरं वाटतं म्हणजे असं झालं की.